नमस्कार मित्रांनो, Mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुन हा गणपतीला आपल्या हातामध्ये घेऊन वाजत गाजत तिकडे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत सुभेदारांच्या घरी गणपती घेऊन येतो. त्यावेळेस आता इकडे पूर्णाई, कल्पना, सायली खूप खुश होऊन या गणपती बाप्पाचे हात जोडून दर्शन घेतात. रविराज सुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. त्यानंतर सायली ही आता गणपतीला पूजेचं ताट हातामध्ये घेऊन गणपती बाप्पाची पूजा करते. आता सर्वजण खूप खुश असतात. तिकडे विमल ही गणपती बाप्पाच्या मूर्तीवर फुलांचा वर्षाव करत असते. चैतन्य आणि अश्विन हे सुद्धा अर्जुनच्याच पाठीमागे उभे असतात. आता गणपतीला हा अर्जुन आपल्या हातामध्ये घेऊन खूप खुश होऊन सायलीकडे बघू लागतो, कारण आता सायली ही खूप खुश होऊन गणपती बाप्पाची ही पूजा अर्चा व्यवस्थित मनोभावे करत असते. आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया ह्या जयघोषामध्ये इकडे आता गणपती बाप्पाची मूर्ती घरामध्ये अर्जुन घेऊन येतो. त्यानंतर ब्राह्मण गुरुजी सुद्धा अगदी मनोभावे ही पूजा करण्यासाठी इथे आलेले असतात. त्याचवेळेस आता ब्राह्मण गुरुजी या पूर्णाईला बोलतात की आजी, तुम्ही तर बोलल्या होत्या की आमची नात आणि आमचे लेक व जावई ही पूजा करणार आहेत, कुठे आहेत त्यांना बोलवा, असे पण गुरुजी या पूर्णाईला सांगतात. आता कल्पना ही पूर्णाईकडे बघते. त्यानंतर इकडे आता ही पूर्णाई बोलते की अहो, माझे जावई तर इथेच बसेल आहे. तेवढ्यामध्ये रविराज लगेच या पूर्णाईला बोलतात की परंतु तन्वी इथे नाहीये, असे रविराज पूर्णाईला बोलतात. वेळेस इकडे ही अस्मिता लगेच बोलते की मी उठवण्याचा खूप प्रयत्न केला तन्वीला, परंतु तन्वी उठत नाहीये. आता सर्वजण तन्वीच्याच या रूमकडे बघत असतात. आता पूर्णाई लगेच बोलते की ह्या मुलीला माणसाची कदर तर नाहीच, परंतु देवाची सुद्धा कदर राहिलेली नाही. तेवढ्यामध्ये नागराज तिथे येतो आणि गणपती बाप्पा असे मोठ्याने ओरडतो. पुढे असं बघायला मिळतं की नागराज आता घरामध्ये येऊन बसतो. सर्वजण असे गप्प बसलेले बघून नागराज सर्वांना विचारतो की तुम्ही असे गप्प का बसलेत? तेवढ्यामध्ये इकडे प्रताप बोलतो की काय आहे, आता रविराज आणि प्रतिमा व तन्वीच्या हातून ही पूजा करायचं पूर्णाने ठरवलं होतं, परंतु तन्वी अजून उठलीच नाही. त्यामध्ये नागराज आपल्या मनाशी बोलतो की काल तर काय बोलली होती की मी सायलीला झोपेच्या गोळ्या देणार आणि स्वतः झोपेच्या गोळ्या खाऊन झोपली वाटतं. इकडे तर आता नागराज असे बोललेलं बघून इकडे रविराज बोलतात की हिने मला आता सर्वांसमोर खाली मान घालायला लावली, लाज वाटते मला स्वतःची. इकडे आता सायली बोलते की मी आता प्रतिमा आत्यांना तोपर्यंत घेऊन येते. आता तर सायली ही असं बोललेलं बघून इकडे प्रतिमा छान सुंदर साडी घालून सर्वांसमोर येते. तेव्हा प्रतिमाने अशी साडी घातलेली सुंदर तयार झालेली बघून सर्वजण या प्रतिमाकडेच एकटक बघत राहतात. नंतर आता रविराज सुद्धा खूप प्रेमाने प्रतिमाकडे बघतो. इकडे आता ही सायली या पूर्णाईजवळ हळूच जाते आणि बोलते की बघा पूर्ण आजी, प्रतिमा आता कशा स्वतःहून तयार होऊन आल्या आहेत. त्यानंतर इकडे रविराज बोलतात की चला मी पटकन तन्वीच्या रूममध्ये जाऊन येतो. तेवढ्यात प्रताप बोलतो की हे बघ रविराज, जास्त ओरडू नको, कारण आज सणाचा दिवस आहे, त्यामुळे नको घरातील वातावरण चेंज व्हायला, असे पण आता प्रताप या रविराजला सांगतात. आता इकडे सायली ही प्रतिमाजवळ येते आणि सायली ही प्रतिमाच्या हातात हात देते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रविराज या तन्वीच्या रूममध्ये येतात आणि रविराज या तन्वीला बोलतात की अगं तन्वी उठ ना, आज सणासुदीचा दिवस आहे, असं सणासुदीच्या दिवशी इतका वेळ कुणी झोपतंच का, असे पण रविराज या तन्वीला बोलतात. परंतु तन्वी काही उठायला तयारच नसते.
अगं आज बाप्पाची प्रतिष्ठा करायची आहे आणि तू एवढी कशी झोपली, उठ ना तन्वी, असे पण रविराज मोठमोठ्याने तन्वीवर ओरडतात, तरी पण तन्वी काही उठायला तयारच नसते. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की चला आता मुहूर्ताचा वेळ होऊन चाललेला आहे, पटकन बोलवा कोणाला यायचं त्यांना. त्यानंतर इकडे आता प्रताप लगेच बोलतो की मुहूर्त तर चाललेला आहे, त्यामुळे वेळेवरच सर्व काही व्हायला हवं. इकडे लगेच आता हे रविराज तर तन्वीला खूप उठवत असतात, परंतु तन्वी काही उठत नसते. त्यानंतर प्रताप ह्या अर्जुनला बोलतो की अर्जुन तू एक काम कर बरं, रूममध्ये जाऊन बघून ये नेमकं रविराज अजून रूममधून बाहेर का आला नाही ते. तेवढ्यामध्ये अश्विन या रूमकडे जाऊ लागतो, तर रविराज लगेच रूममधून बाहेर येताना सर्वांना दिसतात. तर आता सर्वजण रविराजकडे बघतात. आता रविराज पूर्णाईसमोर येतात आणि पूर्णाईला बोलतात की सॉरी पूर्णाई, अजून तन्वी फुल झोपेमध्येच आहे, त्यामुळे ती कधी तयार होणार. ही तन्वी झोपली असल्यामुळे आम्ही तिघेजण ही प्रतिष्ठा नाही करू शकत पूर्णाजी, त्यामुळे अर्जुन व सायली ही प्रतिष्ठा करतील असे रविराज या पूर्णाईला सांगतात. रविराज तुम्ही असा निर्णय घेऊ शकत नाहीये, ही पूजा तर तुमच्या हातूनच व्हायला पाहिजे, एका मुलीच्या बेजबाबदारपणामुळे हा निर्णय बदलू शकत नाही असेही पूर्णाई बोलत लगेच उठून उभी राहते. जाऊ दे तिला झोपू द्या, तुम्ही एक काम करा, ही पूजा तुम्ही आणि प्रतिमा करा असे पण ही पूर्णाई आता सर्वांसमोर रविराजला बोलते. त्यानंतर इकडे रविराज बोलतात की ठीक आहे, जसं तुमचं म्हणणं आहे तसं करू. त्यानंतर आता गुरुजी बोलतात की नाही हो, अहो असं बिन जोडपं असं बिन मुलाचंही पूजा नाही करू शकत असे पण गुरुजी बोलतात. पूर्णाजी या गुरुजींना बोलते की नाही गुरुजी, असे म्हणत ही पूर्णाजी सायलीसमोर उभी राहते आणि बोलते की सायली बाळा, अगं तू प्रतिमाची सख्या मुलीपेक्षाही जास्त अगदी मनापासून काळजी घेते, त्यामुळे आज आपल्या घरामध्ये जी काही ही गणपतीची पूजा होणार आहे त्यासाठी तू रविराज आणि प्रतिमाबरोबर ही पूजा करशील असे पण आता पूर्णाई आपला निर्णय सर्वांसमोर सांगते. तेव्हा सर्वजण खूप खुश होतात. अस्मिता बोलते की अगं पूर्णाजी हा मान तन्वीचा आहे. त्यावर आता पूर्णाई बोलते की मान घेणाऱ्यांकडे सुद्धा योग्यता असावी लागते. त्यानंतर आता पूर्णाजी या रविराजांना बोलते की आता तुम्ही लवकरात लवकर ही पूजा करून घ्या. त्यावर आता रविराज बोलतात की माझा काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर आता ही सायली या प्रतिमाला घेऊन इकडे गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर घेऊन येते. आता सर्वजण आरती करण्यासाठी तयार होतात. आता इकडे घरामध्ये ही पूजा चालू होते. गुरुजी हे सर्व म्हणत असतात. तेवढ्यामध्ये आता सर्वजण खूप छान तयार होऊन खूप आनंदी असतात. इकडे तर नागराज हळून तन्वीच्या रूमकडे वळून बघतो. तन्वी काही अजूनही उठलेली नसते. रविराज या गणपती बाप्पाच्या मूर्तीला एक सुंदर असा छान हार घालतात. त्यावेळेस आता इकडे प्रतिमा लगेच या रविराजांच्या हाताला हात लावते. आता तर हे सर्व बघून पूर्णाईला खूप आनंद होतो. गुरुजी बोलतात की चला आता पूजा झालेली आहे, आपण आरती करून घेऊयात. आता ही सायली पुढे येते आणि ते आरती करण्यासाठी महाआरतीचं ताट हातात घेते. तेवढ्यामध्ये मित्रांनो सायलीला लहानपणीचे या प्रतिमाचे क्षण आठवतात. ही सायली जेव्हा लहानपणी आपल्या आईला बोललेली असते की आई प्लीज मला आरती करू दे ना, गणपती बाप्पांना मला बघू दे ना, हे सर्व क्षण या सायलीच्या डोळ्यासमोर येतात. सायली लगेच गणपती बाप्पाकडे बघत राहते. आता ही प्रतिमा या सायलीला बोलते की अगं सायली आरती करणं का थांबली? आता सायली आपल्या हातामध्ये ते ताट घेऊन इकडे आता आरती सर्वजण म्हणत असतात. इकडे नागराज लगेच घाईघाई तन्वीच्या रूममध्ये येतो आणि नागराज ह्या तन्वीला खूप उठवण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा तन्वी काही उठायला तयार नसते.
नागराज तर तन्वीवर इतका काही भडकतो, जवळ एक पाण्याचा खूप मोठा भरलेला असतो. आता तो मग हा नागराज आपल्या हातात घेतो आणि खूप जोरामध्ये तन्वीच्या तोंडावर जोरात पाणी मारतो. त्याच वेळेस ही तन्वी खूप घाबरत घाबरत उठून बसते. इकडे तर आता आरती ही संपत आलेली असते. त्यानंतर इकडे नागराज या तन्वीला बोलतो की तन्वी, तू काय काल प्लॅन केला होता की मी सायलीला झोपेच्या गोळ्या देणार, माझा प्लान यशस्वी होणार, कुठे गेला तुझा प्लान? अगं ज्या सायलीला झोपेच्या गोळ्या द्यायच्या होत्या ना त्या तू स्वतःच घेतल्या वाटतं, असे नागराजा तन्वीला बोलत असतो. तरीसुद्धा तन्वीला काही सुचत नसतं. इकडे तर आता आरती ही पूर्ण होत आलेली असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता या तन्वीला जाग येते. तन्वी लगेच या सायलीकडे येते आणि सायलीला बोलते की अगं माझा हा आरतीचा मान तू कसा घेतला? आणि जे सायलीच्या हातामध्ये आरतीचं ताट असतं ते ताट हिसकावण्याचा खूप तन्वी ही प्रयत्न करत असते. त्याच वेळेस रविराज हा या तन्वीवर खूप भडकतो आणि रविराज लगेच सर्वांसमोर या तन्वीच्या एक जोरात कानाखाली देतो. आता मित्रांनो, सर्वांना तर खूप मोठा धक्का बसतो. तन्वी तर आपल्या गालालाच हात लावत या रविराजांकडे बघत राहते. आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.